तर हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तर चला, आजचा मिनी ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय शहापूरला. तर हे तिकडे गाडी लावली आपली, तर बांधावरून चाललोय. तर बघा आपला वल बघा बाई, गोटेघरचा समुद्र. तर इथं आहे मुच चिखल बाई बांधावरती, तर पडलो तर बेकार काम होईल. बघ असा चाललाय अंचू. पाऊस वर्षा पडतो तो वेगळा ना यो बाई. तसं काय आम्ही यायातूनच चाललो ना. omkarदा पडला इकडे उलटा सुलटा बाई. बोलो पडू बिडू नको, हात बीत तुटला लागल वाट. त्यानंतर मग काय गेलो आपला निघालो. तर बघा आपण आता रोडला आहेत बाई, घेतली गाडी ना मग निघालो. तर पोचलो आता शहापूरला आपल्या. नाही यो लागला जोरात पाऊस पडायला बाई. पाऊस काय आज पिछा सोडतच नाही बोलो बाई. बा जाम वाट लावली रे, जाम वाट लावली. नुसता पाऊस पडतोय 2-3 दिवस झाले. त्यानंतर आलो इथं omkarदाला कपडे घ्यायचं होतं म्हणून बाई नुसता कपडे घालतो काढतो, बोलो घे तरी नाही तर ठेव तरी. त्यानंतर गेलो कॅफेला, तर घेतल्या मस्तपैकी आपल्या कोल्ड कॉफ्या, तर मस्तपैकी त्या पिलो. त्यानंतर आलो घरी. त्यानंतर घेतला चहा वगैरे प्यायला, कारण की आलतो पावसामध्ये भिजून. तर मस्त तारक मेहता का उलटा चष्मा बघतो आणि मस्त आपला चहा पितो. आणि नंतर घेतलं इथं मंचुरियन खायला. तरी बघा कसं आहे बाई, गँग बघा आपली. हा अंड्या करतोय वाट बाई, कर कर.